श्रीराम समर्थ. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. भगवान गुरुदेव, आपल्या चरणकमली आमचे शतशः प्रणाम असोत. आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवनचरित्र होय. आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत. आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवले आहे. त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे, हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे. जय जय रघुवीर समर्थ. माझे मीपण हेच दुःखाला कारण. भीती न बाळगावी चित्ती, रक्षण करणारा आहे रघुपती. भीती न बाळगावी कशाची काही, रामरक्षिता आहे हे हृदयी जाणून राही. सर्वस्वी झाल्यास रामाचे, Ram उभा राहील तेथे. काळजीचे कारण न उरे साचे. Ram म्हणावा दाता खरा, न द्यावा भीती काळजीला थारा. काळजी करू नये, प्रयत्न सोडू नये, कोणत्याही कारणाने रामास विसरू नये. म्हणावा प्रपंच रामाचा झाला, मनाने परमात्म्याचे होणे हा उपाय भला. तेथे ठाव नाही काळजीला तळमळीला. देहाशी ठेवता माझे मीपण, तेच होते दुःखाचे अधिष्ठान. आजवर जे जे काही केले ते ते मीपणाने झाले. जे जे मीपणाने केले ते ते दुःखाला कारण झाले. बाह्य वस्तू जरी मीपणाने सोडली तरी अभिमानाने वृत्ती बळावली, तेथेच घाताला सुरुवात झाली. आग्रह आणि हट्टीपण हेच अभिमानाचे लक्षण. कर्तेपणाचा अभिमान हाच दुःखाला कारण जाण. प्रपंचाचे दुःख भोगणे ते मीपणा असल्याची खूण जाणणे. मी माझेपणाने जोपर्यंत धडपड जाण तोपर्यंत नाही समाधान. देहबुद्धीचे प्रेम स्वार्थाला वाढविते जाण.
स्वार्थाचे आपलेपण हेच घाताला कारण. आजवर जो जो प्रयत्न झाला तो तो देहबुद्धी वाढवीतच गेला. देहबुद्धीचा भाव तो मुळीच दुःखाचा ठाव. जोपर्यंत आपला नाही देहभाव विसरला तोवर देहदुःखे पस्तावत गेला. म्हणून देहबुद्धी धरून राही त्याला कोठे सुख नाही. रामाविण अन्यप्रीती उपजे देहबुद्धीचे संगती. म्हणून मीपणाचे न व्हावे आधीन, जेणे भंगेल आपले समाधान. कारण जेथे मीपणाचे ठाणे तेथे दुःखाचे साम्राज्य असणे. पापपुण्याची भीती ही देहबुद्धीचीच संगती. वासनेत जीव गुंतला कष्टी फार फार झाला. आजवर वासना पोटी धरून राहिला, आपल्या हिताला नागवला. नदी जशी अखंड वाहते वासना तशी सारखी वाहते. वासना भोगाने कमी होत नाही, त्यागाने नाहीशी होत नाही. आपण देहधारी, देहदुःख न सोसवे क्षणभरी. ज्याला म्हणावे मी माझे, त्यावर माझी सत्ता न गाजे. माझे इच्छेने माझे मलाच ठेवता येत नाही. जगाने माझे इच्छेने वागावे हे म्हणणे खरे नाही. सर्व काही देता येते दान, पण उर्वरित राहतो अभिमान. कर्तेपणाचा अभिमान हेच भगवंताच्या आड मुख्य जाण. म्हणून माझे मीपण हेच दुःखाला कारण. रामाचे होण्याने होईल निवारण. आजचे बोधवचन. सर्व बंधनांचे दुःखाचे कारण कर्माचा कर्ता मी होणे जाण. जानकी जीवन स्मरण जय जय Ram. श्रीराम समर्थ.